नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आज आपण सांगणार आहोत एका अशा माणसाची गोष्ट ज्याला जगाने ही मॅन म्हणून ओळखलं, ज्याच्या सुंदरतेवर लाखो चाहते फिदा होते, ज्याच्या कलेने लोकांच्या मनावर तब्बल 60 वर्ष अधिराज्य गाजवले, ते आपल्या सगळ्यांचेच आवडते धर्मेंद्र. आज ते आपल्यात नाहीत, पण ते शेवटची अनेक वर्ष ज्या पद्धतीने जगले ते पाहिलं की वाटतं एवढं स्टारडम असताना त्यांची नाळ ही मातीशी जुडलेली होती. मातीच्या सुगंधात साधं, शांत, एकदम आपलंसं जीवन. हा माणूस फक्त चंदेरी पडद्यावर रमणारा नव्हता, तो गावातल्या ओसरीवर बसून चहाचा कप हातात घेऊन साऱ्या जगाशी मनमोकळं बोलणारा आपल्यातलाच एक होता. धर्मेंद्रजींची दुनिया म्हणजे शेती. शेतीच माझं मंदिर आहे असं ते फार भाविकपणे सांगायचं. धर्मेंद्रजींनी आयुष्याची शेवटची 25-30 वर्ष मुंबईच्या झगमगाटापासून थोडं दूर पंजाब आणि लोणावळ्या बाजूला असलेल्या त्यांच्या फार्म हाऊसमध्ये घालवली. ते म्हणायचे, सिनेमा माझं काम, पण निसर्ग माझा श्वास आहे. त्यांच्या फार्म हाऊसमध्ये सकाळ असायची गाई वासरांच्या घंट्यांनी, चिमण्यांच्या चिवचिवाटाने आणि त्यांच्या स्मित हास्याने. कोट्यावधी कमवणारा हा सुपरस्टार हातानं मातीत बी लावायचा, लिंबाची फांदी कुठे झुकली आहे ते पाहायचा, भोपळा, गवार, मेथी, मुळा किती वाढली आहे ते प्रेमाने दाखवायचा. त्यांच्या व्हिडिओमध्ये ते म्हणायचे, शेती माझी दुनिया आहे, इथं मला शांतता मिळते. आणि लोक जेव्हा विचारायचे, धरमजी एवढं सगळं मिळवलं तरी तुम्ही शेतात का कष्ट करता, तेव्हा ते हसून म्हणायचे, मातीशी नातं ठेवलं की माणूस मोठा होत नाही, पण मन मोठं होतं. त्यांच्या शेतात सफरचंद, सीताफळ, भाजीपाला, हंगामी फुलं झाडं आणि त्याहून महत्वाची होती ती मनशांती. ते स्वतः झाडांना पाणी घालायचे, वेलीवरच्या पानांना हात लावायचे, जमिनीवर बसून शेतकऱ्यांसोबत गप्पा मारायचे. हा धर्मेंद्र होता ज्याला कॅमेरापेक्षा आभाळ जास्त आवडायचं, ज्याला हॉटेलच्या मेनूपेक्षा त्याच्या शेतातला मुळा जास्त प्रिय होता आणि ज्याला स्टारडमपेक्षा मातीच्या सुगंधात जास्त समाधान वाटायचं. मी हिरो नाही, मी शेतकरी आहे, ही त्यांची आवडती पंचलाईन आणि जीवनमूल्य. ते म्हणायचे, लोक मला ही मॅन म्हणतात, पण माझ्यासाठी हिरो म्हणजे अन्न देणारा शेतकरी. ही आमच्या शेतातली भाजी, प्रेमानं खा, असं सांगत त्यांच्या फार्म हाऊसला येणाऱ्या पाहुण्यांना ते स्वतः काढलेल्या भाज्या देत.
तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हिट चित्रपटाच्या यशा इतकाच मोठा दिसायचा. त्यांच्या आयुष्यातील शेवटची वर्ष निसर्गाच्या सानिध्यात शांततेत ते जगले. सकाळी फेरफटका, दुपारी शेतात वेळ, सायंकाळी ओसरीवर चहा आणि रात्री आकाशातल्या तारांकडे बघत बसणं. ते म्हणायचे, यश आलं की टाळ्या वाजतात, पण निसर्ग शांतपणे आपलं सगळं देतो, म्हणून मी इथे आहे. अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी निसर्गाशी हे नातं टिकवून ठेवलं. धर्मेंद्र म्हणजे स्टारडमच्या मागचा साधा, प्रेमळ, मातीशी जोडलेला माणूस. आज ते नाहीत. आज भारत हळहळतोय. फक्त एक सुपरस्टार गमावल्यामुळे नाही, तर निसर्गावर जीवापाड प्रेम करणारा एक साधा मनमोकळा माणूस गमावल्यामुळे. त्यांनी स्टारडम नव्हे तर माती जिंकली, मातीतली माणसं जपली आणि माती विसरणारी नसते. शांती आणि आदरासह या महान आत्म्याला आपण प्रेमाने भरलेला निरोप देऊया. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत धर्मेंद्रजींची ही आठवण शेअर करायला विसरू नका.